नमस्कार मंडळी, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कर्मचारी कल्याणाच्या दृष्टीने सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. ज्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांनी नॅशनल पेन्शन सिस्टम अर्थात NPSचा लाभ घेतला आहे, त्यांच्यासाठी एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचं नाव आहे UnifiedPensionScheme (UPS). ही योजना 1 एप्रिल 2025पासून लागू करण्यात आली असून केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाने 24 जानेवारी 2025 रोजी याबाबतची अधिसूचना जारी केली आहे. सुरुवातीला UPS निवडल्यास तो निर्णय अंतिम असेल असं स्पष्ट करण्यात आलं होतं. मात्र आता भारत सरकारने आपला निर्णय बदलला आहे. 25 ऑगस्ट 2025च्या कार्यालयीन ज्ञापनानुसार एक खास सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या सुविधेनुसार ज्या कर्मचाऱ्यांनी UPS निवडला आहे, त्यांना पुन्हा एकदा NPSमध्ये परत येण्याचा एक वेळचा आणि एक मार्गी पर्याय देण्यात आला आहे. ही सुविधा कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय आहे, कारण त्यांना योग्य वेळी आपला पेन्शन पर्याय निवडण्याची संधी मिळेल. पुन्हा NPSमध्ये सामील होण्यासाठी काही नियम आणि अटी लागू आहेत. कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या तारखेच्या किमान एक वर्ष आधी किंवा ऐच्छिक निवृत्तीच्या बाबतीत 3 महिने आधी हा पर्याय निवडावा लागेल. जर या वेळेत त्यांनी हा पर्याय निवडला नाही, तर ते आपोआप UPSमध्येच राहतील. महत्त्वाचं म्हणजे ही सुविधा केवळ वन टाईम आणि वन वे आहे. म्हणजेच एकदा UPSमधून पुन्हा NPSमध्ये आल्यावर त्यानंतर परत UPSमध्ये जाता येणार नाही. या बदलांमुळे कर्मचाऱ्यांच्या योगदानावरही परिणाम होणार आहे. एकदा NPSमध्ये परत आल्यावर कर्मचाऱ्याला UPSमधील कोणत्याही निश्चित लाभांसाठी पात्रता मिळणार नाही. तसेच सरकारचे अतिरिक्त योगदान 4% हे त्यांच्या NPS खात्यात जमा केले जाईल. हा निर्णय महाराष्ट्र सरकारद्वारे महाराष्ट्र संवर्गातील कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आला आहे. 25 ऑगस्ट 2025च्या कार्यालयीन ज्ञापनानुसार हा बदल सर्व संबंधित विभागांना कळवण्यात आला आहे. या नव्या सुविधेमुळे कर्मचाऱ्यांच्या भविष्याची चिंता काही अंशी कमी झाली आहे आणि त्यांना आपल्या पेन्शनच्या बाबतीत अधिक सुरक्षित वाटेल. पहा, आपण कोणती स्कीम चांगली आहे आणि कोणत्या स्कीमचा आपल्याला अधिक फायदा होईल याचा विचार करून आपण PensionScheme निवडायची आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला दाबा. भेटू अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.